नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक दोन माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. त्यातील अ प्रतिज्ञा. प्रतिज्ञा म्हणजे मनापासून केलेला संकल्प किंवा पराकोटीचा दृढ निश्चय. आपण जे म्हणतो ते आणि तेच आपल्याला करायचे आहे असा दृढ विश्वास प्रतिज्ञा या शब्दातून व्यक्त होतो. त्यातील आ आहे सस्य श्यामला माता. उत्तर, सस्य म्हणजे पिकलेले धान्य. पिकलेल्या धान्याने समृद्ध अशी काळी माती असलेली भारत माता म्हणजे सस्य श्यामला माता. प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यातील अ भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे? उत्तर, भारतातील लोक. दुसरं, महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. उत्तर, सक्रियता आणि सुबुद्धता. देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. याचे उत्तर आहे या प्रकारे बघा. हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. दुसरं, नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे. तिस तिसरं, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. आणि चौथं, आपल्या कामाचा देशावर काय परिणाम होईल असा विचार करीत कोणतेही काम करणे. प्रश्न क्रमांक तीन, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. या ठिकाणी विचार दिलेले आहेत. भारत माता म्हणजे भारतातील सर्व लोक. दुसरं, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. आणि तिसरं, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. या ठिकाणी या तीन ओळी दिलेल्या आहेत. आता हे विचार कोणाचे आहेत ते आपल्याला लिहायचे आहे. या प्रकारे व्यक्ती आहेत. पहिला विचार आहे पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरा विचार आहे महात्मा गांधींचा आणि तिसरा विचार आहे साने गुरुजींचा. प्रश्न क्रमांक चार, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रतिज्ञेतील एखादा शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, प्रतिज्ञेत सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व तो कृतीत आणताना मला आलेला अनुभव असा. आमच्या कॉलनीत शिक्षणासाठी आलेले रहीम व त्याचा छोटा भाऊ राहतो. चाळीतील माणसे त्यांच्याकडे तिरस्काराने पाहतात. एकदा तो एकाएकी आजारी पडला हे समजल्यावर मी आणि दादा ताबडतोब त्याच्या घरी गेलो आणि त्याला दवाखान्यात नेले, कारण भारतीय या नात्याने तो आमचा भाऊच होता.
पुढचा प्रश्न, तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर, एकदा शेतात फिरत असताना अचानक माझा पाय एका सापावर पडला. त्याने माझ्या पायाचा चावा घेतला. साप साप मी मोठ्याने किंचाळलो. शेतात काम करणारी आई ताडकन धावत आली. डॉक्टरांना आणा असे बाबांना सांगून साप चावलेल्या जखमेतून तोंडाने ती रक्त शोषून घ्यायची आणि थुंकायची. तेवढ्यात जवळच असलेल्या दवाखान्यातून डॉक्टर आले. त्यांनी इंजेक्शन दिले, जखम पुसली. आईच्या प्रयत्नांमुळे सापाचे विष माझ्या शरीरात पसरलेच नाही. डॉक्टरांनी आईचे कौतुक केले. त्या दिवशी मी वाचलो, केवळ आईच्या प्रयत्नांमुळे. आईचे आपल्या मुलावरील प्रेम किती पराकोटीचे असते. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. त्यातील अ समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन, पोषण. पहिलं दंगा, मस्ती. दुसरं कोड, कौतुक. तिसरं थट्टा, मस्करी. चौथं धन, दौलत. पाचवं बाजार, हाट. त्यातील आ प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही त्यामागील कारण सांगा. पहिलं मी, आपण, रत्ना, त्यांचे. उत्तर आहे गटात न बसणारा शब्द आहे रत्ना. गटात रत्ना हे एकच नाम आहे. उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत. दुसरं राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. गटात न बसणारा शब्द आहे आम्ही. आम्ही हे एकच सर्वनाम आहे. उरलेले तीनही शब्द क्रियापदे आहेत. तो, हा, सुंदर, आपण. गटात न बसणारा शब्द आहे सुंदर. गटात सुंदर हे एकच विशेषण आहे. उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत. चौथं भव्य, सुंदर, विलोभनीय आणि कारणे. उत्तर करणे हे एकच क्रियापद आहे. उरलेले तीनही विशेषण आहेत. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. बघा आता या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, त्यांचे आपल्याला तक्त्यामध्ये वर्गीकरण करायचे आहे. या प्रकारे पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग लिहायचं आहे. बघा देश, शेला, मुलगा आणि निसर्ग हे पुल्लिंग आहे. तो देश, तो शेला, तो मुलगा, तो निसर्ग. स्त्रीलिंग आहेत आई, ती आई, ती रेल्वे, ती शक्ती, ती भूमी, ती हवा, ती भाषा, म्हणून हे सर्व स्त्रीलिंग आहेत. आणि नपुसकलिंग कोणते आहेत तर ते गाव, ते गावे, ते काम, ते मूल, ते मुले, ते यंत्र, ते विश्व, ते चित्र, ते पाणी, ते गीत, म्हणून हे सर्व शब्द नपुसकलिंग आहेत.
खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. बघा या प्रकारे पहिलं वाक्य आहे गगनभेदी घोष करणे. भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा भारतीयांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. दुसरं, रचनात्मक काम करणे. रयत शिक्षण संस्थांचे जाळे विणून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात रचनात्मक काम केले. पुढचं, पोटापलीकडे पाहणे. मनाच्या निर्मळ आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकले पाहिजे. चौथा आहे कचाट्यात सापडणे. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर मोहन शास्त्र शिक्षण घ्यावे की वाणिज्य शिक्षण घ्यावे या कचाट्यात सापडला. चर्चा करूया. शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्ये कोणती याविषयी मित्रमैत्रिणींशी चर्चा करा. संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून चर्चा करा. त्याचा तुम्हाला कळलेला अर्थ वर्गात सांगा. आणि पुढचं आहे माझे वाचन. प्रतिज्ञा हे यदुनाथ थत्ते यांचे पुस्तक मिळवा व त्याचे वाचन करा. आणि दुसरं, या पाठ्यपुस्तकातील जलदिंडी हा पाठ वाचा व त्या पाठाशी संबंध कसा जोडता येईल ते सांगा. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक दोन माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.